श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीच्या नऊ वेगवेगळ्या रूपांची पूजा केली जाते. नवरात्रीमध्ये दुर्गा देवीची उपासना केल्याने ती प्रसन्न होते आणि भक्तांवर आशीर्वादाचा वर्षाव करते. पण अशा काही गोष्टी आहेत ज्या नवरात्रीमध्ये घरी आणून देवीचा आशीर्वाद देखील मिळवता येतो. या गोष्टी अतिशय शुभ मानल्या जातात. तर पहा, पितृपक्ष सुरू आहे. तुम्ही म्हणाल पितृपक्षामध्ये ह्या वस्तू खरेदी करून आणल्या तर चालतात का? कारण पितृपक्षामध्ये आपण कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करत नाही, कोणत्याही नवीन वस्तूंची खरेदी करत नाही. मग या काही गोष्टी घरामध्ये आणू शकतो का? तर नक्कीच आपण या वस्तू घरामध्ये आणू शकतो, कारण याचा सकारात्मक प्रभाव आपल्या घरावरती पडणार असतो. म्हणून ह्या वस्तू पितृपक्षामध्ये जरी तुम्ही खरेदी करून आणल्या तरी चालतात. पण नवरात्रीमध्येच योग्य त्या ठिकाणी या वस्तू आपल्याला ठेवता येतील. पितृपक्षामध्ये या सर्व वस्तू आपण खरेदी केल्यामुळे आपल्याला त्याला शुद्ध करावं लागेल आणि त्यानंतर नवरात्रीमध्ये त्यांची स्थापना करावी लागेल. तर कोणत्या आहेत या वस्तू याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या हिंदू धर्मामध्ये सणांना अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या सणांमुळेच घरात नवचैतन्य निर्माण होतं, घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते, घरामध्ये सकारात्मकता वाढते आणि याचा परिणाम घरातील सदस्यांवर होतो, ज्यामुळे घरातील लोकांची प्रगती होते. नवरात्रीत प्रत्येकाच्या घरामध्ये घटस्थापना केली जाते. प्रत्येकाच्या घरामध्ये दुर्गा मातेचा संचार होतो. देवीच्या येण्याने घराला शोभा येते. या नऊ दिवसात असे काही उपाय आहेत जे केल्याने घरातील आर्थिक अडचणी नष्ट होतात. घटस्थापना आणि दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावरती मोठी खरेदी करण्याची प्रथा आहे. या दिवशी आणलेल्या अनेक गोष्टी फलदायी ठरतात, हे तर तुम्हाला माहिती आहेच. पण नवरात्रीच्या आधीच तुम्हाला काही गोष्टींची खरेदी करणं तुमच्यासाठी देखील फायद्याचं असणार आहे. तर नवरात्रीच्या आधीच घरामध्ये जी सगळ्यात पहिली वस्तू आपल्याला आणायची आहे ती म्हणजे आपल्या कुलदेवीची मूर्ती किंवा टाक. नवरात्रीत दुर्गा देवीचा प्रवेश आपल्या घरात होतो, पण ती कायमस्वरूपी घरामध्ये राहावी यासाठीही लोक तिची मूर्ती किंवा प्रतिमा घरात आणतात. नऊ दिवस त्या प्रतिमेचं पूजन करून वर्षभर आपण तिला देव्हाऱ्यामध्ये स्थापित करतो. कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती आपल्या देव्हाऱ्यात असेल तर आपल्या हातून नित्य तिची पूजा होते आणि तिची कृपादृष्टी आपल्या कुटुंबावरती राहते. घरामध्ये सुख समृद्धी येते आणि आपल्या कुटुंबाभोवती तिचं एक संरक्षण कवच तयार होतं. त्यामुळे नवरात्रीच्या आधीच तुम्हाला देवीचा टाक किंवा मूर्ती घरामध्ये आणायचा आहे. त्यानंतरची दुसरी वस्तू जी आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असावी. पहा, नवरात्रीमध्ये देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते.
मग या देवीच्या नऊ रूपांमध्ये देवी लक्ष्मीचं देखील एक रूप आहे. त्यामुळे आपल्याला नवरात्री आधीच देवीची म्हणजेच लक्ष्मीची पावलं जर तुम्हाला मिळाली तर ती आणायची आहेत. ही लक्ष्मीची पावलं तुम्हाला कोणत्याही सोनाराच्या दुकानात मिळतील. शक्य असेल तर तुम्ही चांदीची पावलं आणू शकता किंवा तुम्हाला जर पितळेची किंवा पंचधातूची लक्ष्मीची पावलं मिळाली तर ती तुम्हाला आणायची आहेत. आता ही पावलं कुठे तुम्हाला लावायची आहेत तर पहा, ही घरात आणून ठेवल्यानंतर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तुम्ही उंबरठ्यावरती लक्ष्मीची पावलं लावायची आहेत. दोन्ही बाजूला दोन लक्ष्मीची पावलं लावल्याने आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मीचं आगमन होतं, घरामध्ये सुख समृद्धी येते, धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. पण उंबरठ्यावरती फक्त लक्ष्मीची पावलं लावून चालणार नाही, तुम्हाला त्याची नित्य पूजाही करावी लागेल. आपली जशी आपण देवपूजा करतो अगदी त्याच प्रकारे उंबरठ्यावर लावलेल्या या पावलांची देखील रोजच्या देवपूजेनंतर तुम्हाला पंचोपचारे पूजा करायची आहे. आणि जर तुम्हाला उंबरठ्यावरती देवीची पावलं लावणं शक्य नसेल तर तुम्ही देवघरामध्ये देखील या पावलांना स्थापित करू शकता. यामुळे तुमच्यावरती देवीचा आशीर्वाद राहतो, व्यक्तीच्या जीवनामध्ये खूप प्रगती होते. त्यानंतरची तिसरी वस्तू तुम्ही घरामध्ये आणू शकता ती म्हणजे कलश. हिंदू धर्मामध्ये वेगवेगळ्या पूजेनुसार कलशाचे महत्त्व आहे आणि नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीच्या नावाने मंगल कलश देव्हाऱ्यामध्ये स्थापित केला जातो. हा मंगल कलश देव्हाऱ्यात कसा स्थापित करावा यावरचा एक डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल. जर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये अजूनही तुम्ही देवीच्या नावाने मंगल कलश स्थापित केलेला नसेल तर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तुम्हाला हा कलश स्थापित करायचा आहे आणि त्यासाठी तुम्ही नवरात्री आधीच एक कलश घरात घेऊन यायचा आहे. आता नवरात्रीमध्ये मातीचा कलश तर आणलाच जातो, ज्यामध्ये आपण घटस्थापना करतो. या व्यतिरिक्त तुम्ही पितळेचा किंवा चांदीचा कलश आणा, ते देखील शुभ राहील आणि त्या कलशामध्ये तुम्हाला देव्हाऱ्यामध्ये देवीच्या नावाने मंगल कलशाची स्थापना करायची आहे. देव्हाऱ्यामध्ये मंगल कलशाची स्थापना केल्याने आपल्यावर येणारी सर्व संकट, विघ्न तो स्वतःवरती ओढून घेतो. त्यामुळेच नारळाला बऱ्याचदा तडा जातो. तर अशा वेळेस त्या नारळाचं काय करायचं किंवा नारळ तुम्हाला कधी बदलायचा आहे हे मी एका येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. त्यानंतरची वस्तू जी तुम्हाला नवरात्रीच्या आधीच घरामध्ये आणायची आहे. पहा, नवरात्रीच्या काळामध्ये देवीला लाल चंदनाची माळ खूप प्रिय असते. यासोबतच नवरात्रीमध्ये भक्त दुर्गा देवीच्या मंत्राचा जप करतात, ज्यामध्ये नवार्णव मंत्र हा देवीचा अतिशय प्रिय असा मंत्र आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर लाल चंदनाची माळ नसेल तर तुम्ही आणू शकता. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जितकी जास्तीत जास्त तुम्हाला देवीची सेवा उपासना करता येईल तितकं महत्त्वाचं आहे, कारण देवी ही जागृत स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वावरत असते. आणि जर तुमच्या घरामध्ये जपमाळ नसेल तर तुम्ही नक्कीच जपमाळ आणा या आणि या जपमाळेवरती तुम्हाला देवीच्या नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. ओम ह्रैं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्च असं केल्याने देवीची कृपा भक्तांवरती कायम राहते, देवी तुम्हाला भरभरून आशीर्वाद देते. त्यानंतरची महत्त्वाची वस्तू ती तुम्हाला नवरात्रीच्या आधीच घरी आणायची आहे, ती म्हणजे कवड्यांचं तोरण. पहा, आपल्या मुख्य प्रवेशद्वाराला आंब्याच्या पानाच्या तोरणा इतकंच कवड्याच्या तोरणालाही महत्त्व आहे. कवडी जी आहे ती देवी लक्ष्मीला, देवी दुर्गेला अतिशय प्रिय आहे.
त्यामुळे घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आपल्याला हे कवड्यांचं तोरण लावायचं आहे आणि ते तुम्ही आधीच आणून ठेवायचं आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी हे कवड्यांचं तोरण आपल्याला दारावरती लावायचं आहे. त्याचबरोबर पिवळ्या रंगाच्या पाच किंवा सात या संख्येने कवड्या देवघरामध्ये असाव्यात. तुमच्या देव्हाऱ्यामध्ये जर कवड्या स्थापित केलेल्या नसतील तर नक्कीच तुम्ही नवरात्रीच्या आधी पाच किंवा सात या संख्येने कवड्या आणायच्या आहेत आणि त्याची स्थापना तुम्हाला नवरात्रीच्या दिवशी करायची आहे. कवड्या सांगितल्याप्रमाणे देवीला अतिशय प्रिय आहेत आणि आणि जिथे तुम्ही देवीची मूर्ती किंवा टाक ठेवलेला आहे तिथे तुम्ही ह्या कवड्या स्थापित करू शकता. त्यानंतरची महत्त्वाची वस्तू जी आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यात असावी ती म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीचं आसन मानलं जातं. श्रीयंत्र घरामध्ये असल्यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड निवास करते. जसं की तुम्हाला सर्वांना माहिती आहे, देवी लक्ष्मी ही स्थिर नाही, ती चंचल आहे, ती एका ठिकाणी कधीही टिकून राहत नाही. पण ज्या घरामध्ये श्रीयंत्र असतं ती त्या घरामध्ये निवास करते, ती अखंड राहते. त्यामुळे नवरात्रीच्या आधीच तुम्ही श्रीयंत्राची खरेदी करायची आहे. सांगितल्याप्रमाणे काही वस्तूंचा सकारात्मक आणि शुभ परिणाम आपल्या घरावरती होत असतो. त्यामुळे पितृपक्षामध्ये जरी तुम्ही ही वस्तू खरेदी करून आणली तरी तुम्हाला त्याचे काहीही अशुभ परिणाम जाणवणार नाहीत. उलट सकारात्मकताच तुमच्या घरामध्ये राहील. पण नवरात्रीच्याच दिवशी म्हणजे पहिल्या दिवशी तुम्हाला श्रीयंत्राची स्थापना देव्हाऱ्यामध्ये करायची आहे. आता जर तुम्ही श्रीयंत्र घरामध्ये आणणार असाल तर श्रीयंत्राभोवती गुंडाळून ठेवण्यासाठी कमळगट्ट्याची माळ मिळते. एकशे आठ कमळांच्या बियांपासून बनलेली ही कमळगट्ट्याची माळ तुमच्या देव्हाऱ्यामध्ये असावी. यामुळे एकशे आठ कमळाची फुले तुम्ही देवीला अर्पण केल्या इतकं पुण्य तुम्हाला लाभतं. त्यामुळे जर तुमच्या घरामध्ये आधीपासून श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्राभोवती गुंडाळून ठेवण्यासाठी कमळगट्ट्याची माळ तुम्ही घेऊ शकता. आणि जर तुम्ही श्रीयंत्र खरेदी करणार असाल तर ह्या दोन्हीही वस्तू तुम्हाला खरेदी करून आणायच्या आहेत. श्रीयंत्रासोबतच अनेक अशा वस्तू आहेत ज्या अतिशय शुभ मानल्या जातात, ज्यामध्ये येतो तो म्हणजे शंख. शंख हा प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये असायलाच हवा. जशा आपल्या देवघरामध्ये देवांच्या मूर्ती असतात, फोटो असतात, तितकंच महत्त्व देवांना प्रिय असणाऱ्या या वस्तूंना आहे. ज्यामध्ये देवीचा शंख, जो दक्षिणावर्ती शंख या नावाने ओळखला जातो, किंवा तुम्ही विष्णूंचा शंख आणू शकता. तसं तर शंखाचे अनेक प्रकार आहेत, पण हे दोन शंख आपल्या देव्हाऱ्यामध्ये असावेत. दोन्हीपैकी कोणताही एक शंख तुम्ही आणू शकता. शंखाने देवीवरती अभिषेक केल्यामुळे देवी प्रसन्न होते आणि आपल्याला भरभरून असे आशीर्वाद देते. आणि दक्षिणावर्ती शंख हा तो देवी लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. शंखाची उत्पत्ती ही समुद्रातून झालेली आहे आणि धनाची देवी लक्ष्मी ही देखील समुद्रातूनच प्रकट झालेली आहे. त्यामुळे तिला प्रसन्न करून घेण्यासाठी शंखाची स्थापना तुम्ही देव्हाऱ्यामध्ये नवरात्रीच्या दिवशी करू शकता. त्यासाठी तुम्हाला नवरात्री आधीच शंख जो आहे तो घरात आणून ठेवायचा आहे. शंखा इतकंच महत्त्व देवघरामध्ये कासव असण्याला आहे.
कासव जो आहे तो भगवान श्री हरी विष्णूंचा अवतार मानला जातो. अतिशय मंद गतीने चालणारा हा प्राणी, पण ज्याप्रमाणे तो हळूहळू चालतो त्याच प्रकारे आपली हळूहळू का होईना उत्तरोत्तर प्रगती होत जाते. त्यामुळे आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये हा कासव असावा. कासव घरामध्ये स्थापित केल्यामुळे देवी लक्ष्मीचे भरभरून आशीर्वाद लाभतात, ती आपल्या घरामध्ये अखंड स्थिर निवास करते. त्यानंतर अतिशय महत्त्वाची वस्तू जी तुम्ही नवरात्रीच्या आधी खरेदी करायची आहे ती म्हणजे मोरपिसांची. मोरपीस जे आहे ते आपल्या घराला असलेले नजरदोष, आपल्या घरात असलेले वास्तुदोष संपूर्णपणे नष्ट करतात. तर हे मोरपीस तुम्ही देव्हाऱ्यातच नाही तर तुम्ही तुमच्या घराच्या हॉलमध्ये मुख्य प्रवेशद्वारावरती लावू शकता. यामुळे कुठल्याही प्रकारची वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती घरामध्ये प्रवेश करणार नाही. एक जरी मोरपीस तुम्हाला मिळालं तर तुम्ही ते खरेदी करून आणायचं आहे. याशिवाय तुम्ही चांदीचा देवी लक्ष्मीचा शिक्का सुद्धा खरेदी करून आणू शकता, ज्यावरती देवी लक्ष्मी आणि श्री गणेशांची प्रतिमा आहे. असा चांदीचा शिक्का तुम्ही खरेदी करून आणू शकता. बघा, सव्वीस सप्टेंबर रोजी गुरुपुषामृत योग आहे आणि हा दोन दिवस योग आहे, सव्वीस आणि सत्तावीस. गुरुपुषामृत योगावरती आपण गुंजभर का होईना सोनं चांदी खरेदी करतो, त्यामुळे या दिवशी तुम्ही ही चांदीची वस्तू नक्कीच घरामध्ये खरेदी करून आणू शकता किंवा यातील जी वस्तू तुम्हाला खरेदी करून आणायची आहे ती सव्वीस किंवा सत्तावीस सप्टेंबर रोजी तुम्ही खरेदी करून आणू शकता. आता पितृपक्ष चालू आहे, मग या सर्व वस्तूंना तुम्हाला नवरात्रीच्या दिवशी शुद्ध करावं लागेल. मग त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं गंगाजल घ्यायचं आणि जी वस्तू तुम्ही घरामध्ये पितृपक्षामध्ये आणलेली आहे त्या वस्तूवरती हे गंगाजल जे आहे ते शिंपडायचं आहे. पण जर तुम्ही धातूच्या वस्तू आणल्या असतील, जसं की श्रीयंत्र असेल किंवा कासव असेल किंवा शंख असेल, तर ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला देवघरामध्ये स्थापित करण्याआधी त्यांची यथाशक्ती प्राणप्रतिष्ठा करायची आहे. म्हणजे गंगाजलनी तर तुम्हाला शुद्धीकरण करायचंच आहे, पण योग्य मंत्रोच्चार करून त्याची प्राणप्रतिष्ठा तुम्हाला देव्हाऱ्यामध्ये करायची आहे. याशिवाय नवरात्रीमध्ये जी अष्टमी येते त्या अष्टमीच्या दिवशी चौसष्ट योगिनी यंत्र देखील आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावलं जातं. ते जर अजूनही तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावलेलं नसेल तर ते देखील तुम्ही अष्टमीच्या दिवशी लावायचं आहे. तर त्याची देखील खरेदी तुम्ही नवरात्रीच्या आधीच करू शकता. या काही वस्तू नवरात्री येण्याआधीच तुम्हाला घरात आणायच्या आहेत आणि असं नाही की या सगळ्याच वस्तू तुम्हाला आणायच्या आहेत. यातील जी वस्तू तुमच्या घरामध्ये नाही ती वस्तू तुम्हाला आणायची आहे आणि त्याची स्थापना तुम्हाला घरामध्ये करायची आहे. असं केल्याने अखंड लक्ष्मी प्राप्ती तुमच्यावरती राहील, कुलदेवी प्रसन्न होऊन तुम्हाला भरभरून आशीर्वाद देईल. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.